I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. भीमाई आश्रम शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. इंदापूर येथील मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह ट्रस्टच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक संकुलात वार्षिक स्नेहसंमेलनाचे सोमवार दिनांक तेरा रोजी आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन गोपीचंद गलांडे, माजी सरपंच गलांडवाडी नंबर दोन, संस्थेच्या अध्यक्षा शकुंतला मखरे, पालक यांच्या हस्ते बहुजन महामाता इंदापूरचे माजी नगराध्यक्ष दिवंगत रत्नाकर मखरेंच्या प्रतिमांचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार भीमाई परिवाराच्या वतीने करण्यात आला. या महोत्सवाची सुरुवात विद्यार्थ्यांनी पिंपळाच्या पानावर या गीताने केली. मराठमोळी गीतं, हिंदी सिनेमातील गीतं, भीमगीते, पोतराज रिमिक्स गीतं, लोकगीते, लावण्या, देशभक्तीपर गीते, मराठी नाटक, छत्रपती शिवाजी महाराजांवरील गीतं, आदिवासी नृत्य आदी कलाविष्कार सादर करत मायबाप रसिकांनी मने जिंकली. पालकांसह उपस्थितांनी कलाविष्कार सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांवर कौतुकाची थाप देत त्यांच्यावर बक्षिसांचा वर्षाव केला. या प्रसंगी संस्थेचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट राहुल मखरे, सचिव ॲडव्होकेट समीर मखरे, संचालक गोरख तिकोटे, अस्मिता मखरे, संतोष मखरे, ॲडव्होकेट सूरज मखरे, ॲडव्होकेट अण्णासाहेब कडवळे, तेजस मखरे, प्रादेशिक परिवहन अधिकारी बारामती, नानासाहेब चव्हाण, अक्षय मखरे, तेजस मखरे, आजी माजी विद्यार्थी, पालक वर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमास मुख्याध्यापक साहेबराव पवार, प्राचार्य अनिता साळवे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन नानासाहेब सानप, हिरालाल चंदनशिवे यांनी केले. Maharashtra Police News चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.